ईश्वरीने घेतला निर्णय, अर्णव कशी करेल मदत, राकेशचा नवीन डाव. tu hi re maza mitwa ही मालिका खूप कमी वेळातच प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील पात्र नेहमीच प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. यातच मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये ईश्वरी आपल्या बाबांसाठी काहीच करू शकत नाही याबद्दल तिला वाईट वाटतंय, म्हणून तिने स्वतःलाच आपल्या खोलीमध्ये बंद केलं आहे. तर दुसरीकडे आईसाहेब आणि अंजली राकेशला ईश्वरीच्या बाबांबद्दल विचारतात तेव्हा राकेश त्यांना सांगतो की ईश्वरीला कशाचीच गरज नाहीये, तिचे बाबा आता व्यवस्थित आहेत. पण ईश्वरीच्या बहिणीने मात्र अर्णवकडे मदतीची गुहार केली आहे. तर घरच्यांच्या विरोधात जाऊन अर्णव कशी ईश्वरीची मदत करेल आणि राकेशचा हा डाव कसा उलटवून लावेल हे बघण्यासाठी tu hi re maza mitwa ही मालिका नक्की बघा. आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.